जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाच्या अध्यक्षपदी सुयश खानापुरे यांची निवड करण्यात आली आहे.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची नियोजन बैठक व पदाधिकारी निवड शुक्रवारी बाळीवेस येथे ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यंदाच्या वर्षीच्या उत्सव अध्यक्षपदी सुयश खानापुरे यांची व उपाध्यक्षपदी शैलेश वाडकर, सिद्धारूढ हिटनळी, समर्थ बिराजदार, अक्षय अंजीखाने यांची एकमताने निवड करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात मल्लिकार्जुन मंदिरात आरती करून व महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, शिवानंद पाटील, प्रशांत बाबर, सागर हिरेहब्बू, निखिल थोबडे, मल्लू पाटील, गणेश साखरे, प्रवीण दर्गो पाटील, अमित रोडगे, कपिल कावळे, शिवराज विभूते, माजी उत्सवाध्यक्ष सिद्धार्थ सालकी यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर प्रसंगी मागच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळात सहभागी होऊन जयंती उत्सव यशस्वीपणे पार केल्याबद्दल सर्व मंडळांचा सन्मानचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या बैठकीमध्ये महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव साजरा करण्यासंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आल्या. सदर प्रसंगी श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व ट्रस्टी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवराज झुंजे व आभार प्रदर्शन विरेश उंबरजे यांनी केले.